रात्रीच्या सुमारास येवला शहरासह परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. आलेल्या पावसामुळे येवला शहरातील हुडको वसाहतीत अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने अक्षरशः नागरिकांचे संसार उपयोगी वस्तू या पाण्यामध्ये भिजून गेल्याने घरामध्ये गुडघ्यावर पाणी असल्याने अक्षरशः रात्र पाण्यात काढण्याची वेळ येथील नागरिकांना आली. गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून सतत या वसाहतीत काही घरांमध्ये पाणी शिरत असल्याने येथील नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे. तरी शेजारी असलेल्या नाल्याची साफसफाई करावी अशी मागणी वारंवार करून देखील प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
आल्यापासून खूप त्रास आहे. आमचे लहान लेकरं आहे, घरात इतकं पाणी घुसतं. आम्हाला दहा पंधरा वर्ष झाले इथं ये- माझी मला लग्न होऊन, पण तसाच पाण्याचा त्रास आहे सतत. आता लहान मुलं घेऊन आम्ही कसं राहायचं, जेवायचं कसं? आम्हाला बसायला झोपायला अजिबात जागा नाही. प्रशासन नगरपालिकेचे कोणतीच व्यक्ती इथं आलेली नाही आणि कुणी बघितलं सुद्धा नाही इथं येऊन. आमच्या घरात इतकं पाणी डबडब करत आहे, कुणी इकडे येत सुद्धा नाही, बघत नाही. फक्त येता फक्त मतं घ्यायच्या वेळेस, नंतर कुणी चक्करसुद्धा मारत नाही. काय परिस्थिती आहे काय नाही. नाल्याचं काम पण सगळं दुरुस्त चुकीचं करून ठेवलेलं आहे. सगळं पाणी घरात येतं आमच्या. काहीच काम बरोबर झालेलं नाही. पालिकेचे लोक पाणी सुद्धा करत नाही. फक्त येत आहे, तुम्हाला झोपायला जागा आहे का? त्यात ते परत आले सुद्धा नाही. तुम्हाला जेवण आणून देतो, ते परत आले सुद्धा नाही, फक्त येऊन बघून गेले, काहीच केलं नाही त्यांनी.
आम्हाला पाण्यापासून फार त्रास आहे. तर पूल जे बांधलेले, जो पूल बांधला तो चुकीचा बांधलेला आहे. त्याच्यामुळं आमच्या घरामध्ये दोन वर्षापासून सारखं पाणी येऊ राहिलं. याच्या अगोदर पाणी नाही आलेलं आहे. त्याच्यासाठी प्रशासनाने आमची ही जी अ, अडचण आहे ती दुरुस्त करावी. बाकी मी काय बोलत नाही.
नाले सफाई नाही, काही नाही. ढापे काढायला सांगितले तर म्हणतात तीनशे रुपये द्या, यांना पगार द्या, वरून तीनशे रुपये द्या. सरकारकडून पगार मिळतो, परत गोरगरिबांकडून तीनशे तीनशे रुपये घ्यायचे. आम्ही काय फास घेऊन लटकायचं का? एवढं करून परत आठ आठ तास मोटारी लावायच्या, परत ते लाईट बिलवाले आमच्याकडे येतात, लाईट बिल भरा. कुठून काय आमच्या काय घरी एवढी धाबळ आहे का? आम्ही काय गव्हर्नमेंट सर्व्हिसदार आहे का? हां, हे सरकार काय कामाचं आहे मग? सोय हाडकोत जरी आमच्या घरं खाली खाली जरी घरे, तुम्ही नुसते इलेक्शन लढले का आम्हाला करा अंगणावर, करा गल्ल्यावर, बाकी काय करता? आणि आमच्याकडे इलेक्शनला मतं मागायला आता दारात उभं करणार नाही आम्ही परत मतं मागायला आल्यावर कुठून देऊ?
विषय असा आहे, हुडकोमध्ये वीस वर्षापासून भुजबळ साहेबांनी दिलेले शब्द पूर्ण केलेले नाही आहे. लोखंडे साहेब आत्ता येऊन गेले, ठिकठिकाणी त्यांनी पाहणी केली, लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. मागची जी गटार आहे, अंडरग्राऊंड गटार करायची होती, त्याच्यावर ढापे तर गोष्ट वेगळी आहे. ती गटार जी आमची गटार पाटासारखी होती, ती स्विमिंग पूलसारखी झालेली आहे. तुम्ही बघू शकता सगळे येऊन, सगळी पब्लिक. विषय असा आहे का फक्त ते चक्कर मारून जाता, काम कोणी करत नाही. जे आमच्या हुडकोतल्या लोकांना जो त्रास होतो, कोणी डबे बांधणार या मावशी, कोणाच्या घरात पाणी घुसलेलं आहे, नव्वद टक्के ते सत्तर ऐंशी टक्केपर्यंत हुडकोतल्या घरात पाणी घुसलेलं आहे. याच्यावर भुजबळ साहेबांनी आजपर्यंत प्रति प्र प्रतिक्रिया दिलेली नाही. लोखंडे साहेब त्या चक्कर मारून निघून जात आहे. या कोणत्या गोष्टीचा दबाव तंत्र चालू आहे? हुडकोला त्रास देऊ राहिले, काही संबंध नसताना त्यांनी काम केले नाही, काही नाही. गटारीचा फक्त स्वच्छता अभियान दरवर्षी राबवत आहे. अहो, आमच्या गटारी चार चार पाच पाच फुटाच्या गटारी दोन दोन फुटात झाल्या. फक्त जे सी बी आणत्या, त्यांचे माणसं फोटो काढताय, निघून जात आहे. तुम्ही ना हे बघू शकता घरात किती पाणी शिरलेलं आहे लोकांच्या. त्यांनी त्यांचा अभ्यास केला पाहिजे, त्यांनी सगळ्यांना आहे ना प्राधान्य दिलं पाहिजे. हे पक्ष वगैरे सोडून आहे ना लोकांचा त्रास निवारण केला पाहिजे तर काम करा, नाही तर याच्यानंतर त्यांना विरोध होईल डायरेक्ट.
आज पंधरा वीस वर्ष झाले. यापूर्वी बी पंधरा वीस वर्षापूर्वी, त्याच्या पहिले पण भरपूर पाऊस झालेला आहे या भागामध्ये, येवला शहरात. परंतु नगरपालक नगरपालिकेचे प्रशासन व झावरे साहेब जे सॅनिटरी इन्स्पेक्टर हे आत्ता पावी हुडकोमध्ये आलेले नाही. त्यानंतर आम्ही लोखंडे साहेब यांना फोन करून त्यांना सांगितलं की नगरपालिकेची सगळी टीम इथं तात्काळ पाठवण्यात यावा. त्यानंतर अद्यापही नगरपालिकेचा एकही व्यक्ती इथं आलेला नाही. म्हणून आम्ही ह्या झोपलेली नगरपालिका आहे यांना जागी करण्यासाठी दोन दिवसानंतर यांनी जर इथं काम केलं नाही तर सगळे हुडकोवासीय त्या नगरपालिकेमध्ये जाऊन सगळं बाडबिस्तर घेऊन आम्ही तिथं राहायला जाणार आहे आणि याची जबाबदारी सगळी त्या नगरपालिकेच्या शिवावर राहणार आहे.